नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, यूट्यूब फॅमिली, आज मी पुन्हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शॉपिंगचा. तर मी काल डीमार्टमध्ये गेली होती. थर्टी फर्स्ट आहे म्हणून मुलं म्हणाली, नातवंड म्हणाली, आई आम्ही तुझ्याकडे येतो आहे. म्हटलं ठीक आहे या. पण मी एकटी असल्याकारणाने फार सामान भरून ठेवत नाही. मग आता मुलं येणार म्हटल्यावरती आजीची लगबग सुरू झाली की आता माझी नातवंड येणार, आपण काय काय सामान आणायचं. तर चला मी तुमच्याबरोबर शेअर करते मी काय काय सामान आणलं आहे डीमार्टमधून ते बघा. तर सर्वप्रथम ही तुरीची डाळ आहे, दोन किलो तुरीची डाळ आणली आहे. कारण मला तुरीची डाळ वरण भात करायला, माझ्या कल्याणीला पण वरण भात फार आवडतं. तर कल्याणी ही कोण आहे तर माझी ही डॉग आहे, तर तिलाही वरण भात फार आवडतं, म्हणून मी ही दोन किलो मसू उडदाचे उडद डाळ, उडद डाळ नाही मग आपली तुरीची डाळ आणली आहे. आणि ही दोन किलो काय तीन किलो सॉरी तीन किलो बाजरी आणलेली आहे. फार मी चपाती नाही खात. आणि हे तीन किलो ज्वारी आहे, ज्वारी आणली आहे तीन किलो. आणि मुलांना फार भाकऱ्या आवडत नाही, मुलं काय छोटी छोटी मुलं हल्ली भाकऱ्या खायला बघत नाही, आपल्याला भाकऱ्या आवडतात. मग त्यांच्यासाठी हे तीन किलो मी गहू आणले. उद्या मी माझ्या चक्कीत दळणार आहे, तर मी चक्कीचं पण मी तुम्हाला कसं पीठ तयार करते, माझ्या घरच्या घरी कसं दळते ते पण मी तुम्हाला हा व्हिडिओ एक बनवणार आहे चक्कीचा. मग जरा कप खराब झाले होते, खराब म्हटल्यापेक्षा खूप दिवस झाले होते, म्हणून हे नवीन दोन डीमार्टमधून मी हे आणले आहेत. मग असे डबे मिळाले. हे डबे आपल्याकडे प्लास्टिकचे डबे असतातच, पण हे एअरटाईट डबा आहे. आणि डबे बघितले की मला फार असं वाटतं की हा हे घ्यावं ते घ्यावं, ट्रान्सपरंट असलेलं बरं. माझ्या आता फार उघडझाप होत नाही, त्याच्यामुळे स्टीलच्या डब्यांमध्ये बऱ्याचशा गोष्टी खराब होतात. तर मी बहुतेक असंच करते की ट्रान्सपरंट डबा दिसला तर तो जास्त योग्यतेचा आहे, म्हणून मी तो ट्रान्सपरंट डब्बा घेते. आणि आता मी खोबरं आणलं आहे सुकं, मुलं येणार ते काय वाटण घाटण करायला पाहिजे आपल्याला, म्हणून मी हा हे आणलं आहे. तसंच मुगाची डाळीची खिचडी वगैरे करण्यासाठी ही दोन किलो मुगाची डाळ आणली आहे. मुलं येणार आहेत म्हणून ह्या बऱ्याचशा मॅग्या आणलेल्या आहेत. आता जसं जसं हातात येईल तसं तसं दाखवते तुम्हाला. ही मॅगी आणली आहे. कंगवे जरा खराब झाले होते तर हे कंगवे आणले मी केस विंचरण्यासाठी. आणि केस फार तुटतात ह्याच्याने, म्हणून हा एक असा ब्रश आणला आहे. एवढा काही चांगला मिळाला नाही, मुंबईला चांगले मिळतात, पण जो मिळाला तो माझा खराब झाला होता थोडासा, म्हणून मग मी हे हे आणलं. त्याच्यानंतर हे सांबार बटर चिकन मसाला आहे, मुलं येणार आहेत म्हणून मग मी हे बटर चिकन मसाला आणला आहे. त्याच्यानंतर ही मेहंदी आहे केसाला लावायची, तर ह्या दोन पॅकेट मी मेहंदीच्या आणलेल्या आहेत.
हे भीमसेन कापूर आहे, संपलेला होता म्हणून तो एक भीमसेन कापूर आणला आहे. त्याच्यानंतर देवाचं निरंजन मला हवं होतं एक एक्स्ट्रा, म्हणून मी हे निरंजन आणलं आहे. त्याच्यानंतर हे बडीशेप आहे, ही बडीशेप, हे पितांबरी. त्याच्यानंतर हे मूग आहे, हे चणे आहेत. हे मुलांसाठी पास्ता बनवला किंवा पिझ्झा बनवला तर टॉपिक बनवण्यासाठी मी हे आणलं आहे त्यांच्यासाठी. नंतर साखर, मी फार कमी वापरते साखर, साखर होती थोडीशी कमी जास्त, पण ती मी असावी एखादा किलो, आपल्या घरी पाहुणे येणार आहेत काही बाहेरून वगैरे, म्हणून मी ते आणलं. सुरी होती माझ्याकडे पण ही मला बरी वाटली जरा, त्याच्यामुळे ही एक सुरी मी घेतली. त्याच्यानंतर हे मुसली का काहीतरी म्हणतात ह्याला, तर वेगवेगळे फ्लेवर होते ह्याच्यामध्ये, तर मी म्हटलं बघूया, हे वेगवेगळे फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये, तर मी हे फ्लेवर घेतलेत बघा. हे चॉकलेट फ्लेवर आहे, हे कॉर्नफ्लेक्ससारखंच आहे, दुधात खायचं आहे. मी म्हटलं असू दे, असावं घरात, कधी कंटाळा आला ब्रेकफास्टसाठी तर दुधातून आपण हे खाऊ शकतो, म्हणून हे दोन तीन पॅकेट मी घेतले. त्याच्यानंतर हे वाघबकरीच मी वापरते चहा पावडर, सो वाघबकरी मी हे चहा पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे पण मुसलीचं पॅकेट आहे, हे काहीतरी आईस्क्रीमचं फ्लेवर आहे ह्याच्यामध्ये, तर हे एक मुसली मी घेतलेलं आहे. हे कितीला मिळालं मला वाटतं सेवन्टी फाय रुपीजला होतं, दोन घेतले तर दीडशे रुपयाला आहेत, ऑफ आहे. असं घ्यायला गेलं तर काहीतरी शंभर रुपयाला एक आहे, पण थर्टी फर्स्ट ऑफर होती म्हणून ते मला पंच्याहत्तर रुपयाला एक मिळालं आहे. हे वाघबकरी मगाशी एक दाखवलं, एक्स्ट्रा असावं, संपलं की फार दोन किलोमीटर जायला लागतं आपल्याला, म्हणून मी हे वाघबकरी दोन आणले. त्याच्यानंतर आता मुलं येणार आहेत तर हे दोन नूडल्सचे पाकिटं आणलेले आहेत, रेडी टू कुक आहे असं, म्हणजे त्याच्यामध्ये काय चिकन वगैरे टाकून गाजर वगैरे भाज्या वगैरे घातल्या की फार सुंदर नूडल होतात. हे लहान मुलांना खूप खायला आवडतात, मोठ्यांनाही आवडतात, पण मी हे दोन ते त्याच्यासाठी घेतलं आहे. मॅगी मगाशी दाखवली तुम्हाला मी, त्याच्यामध्ये हे एक पॅकेट दाखवलं आहे. हे असे डबे घेतले आहेत, हे वन फोर्टी नाईनला हा एअरटाईट डबा आहे, वन फोर्टी नाईन नाईनला हा एअरटाईट डबा आहे. तर मी हा कशाला तरी आता मुल संक्रांत येते आहे आणि लाडू वगैरे करायला माझ्या मुलांना पाठवा पाठवण्यासाठी हे खूप छान उपयुक्त आहे, म्हणून मी असे हे दोन डबे घेतले त्याच्यासाठी. आणि हे आहे काजू, हे काहीतरी सिक्स हंड्रेड रुपीजला आहे आणि हे काहीतरी फाईव्ह हंड्रेड रुपीजला आहे. बदाम, एक बदामाचं पॅकेट आहे आणि एक हे काजूचं पॅकेट आहे. त्याच्यानंतर मसूरची डाळ घेतली आहे अर्धा किलो.
त्यानंतर हे आहे छोले मसाला. कधीतरी वाटतं हाताने लादी पुसावी म्हणून माझ्याकडे हे नव्हतं, म्हणून मी हे एक आणलं आहे. हे काहीतरी थर्टी रुपीजला एक आहे हाताने. माझ्याकडे मॉप आहे, पण कधीतरी <clears throat> कानाकोपऱ्यातून पुसून घ्यायला म्हणून हे मी आणलं आहे. मग हे मेहंदीची पाकिटं मगाशी दाखवली ती अजून एक दोन एक्स्ट्रा आहेत. हे मॅगी आहे, हे पितांबरी आहे आणि हा पनीर टिक्का बनवण्यासाठी हा मसाला आहे, सांबार पावडर वगैरे असं. आणि ही वेलची आहे, मसाल्याची वेलची, थोडीशीच आणली आहे, जास्त नाही आहे. त्याच्यानंतर तेल संपलं होतं तर एक लिटर म्हटलं तेल घेऊया म्हणून मी हे तेल घेतलं. हे नूडल्सचं पॅकेट अजून एक आहे. चमचे शोधावे लागतात मुलांना, आई कुठे आहे, आई कुठे आहे, ते टेबलावर ठेवायला चमचे आणि काटे म्हणून हे एक आणलं आहे. माचीस संपलं होतं देवाला लावायला तर ते एक माचीसचं हे आणलं आहे. हिंग संपला होता म्हणून एक हिंग आणला आहे. आणि असे हे दोन डबे आणले आहेत. हे काहीतरी वन ट्वेंटी नाईन रुपीजला हा एअरटाईट डब्बा आहे बघा, फार सुंदर आहे. दोन किलो वगैरे पीठ आपण ठेवू शकतो आणि ते आपल्याला दिसतं की ह्याच्यामध्ये पीठ आहे, म्हणून मी हे घेतलं. एक देवाला उदबत्ती लावण्यासाठी मी हे घेतलं. सेल बऱ्याच वेळेला रिमोटचे, ए सीचे जातात आणि आपल्याला कळत नाही, आयत्या वेळेला कळतं रे सेल नसते तर बरं झालं असतं, म्हणून आहेत माझ्याकडे, पण एक पॅकेट मी अजून हे आणून ठेवलं आहे. तसंच हे चण्याचं पॅकेट एक घेतलं आहे, हे अर्धा किलोचं. त्याच्यानंतर हे राजमा प्रोटीनसाठी खूप छान असतात म्हणून मी म्हटलं की एक छान राजमा घेऊया. आणि तो मरून कलरचा राजमा आहे. दोन प्रकार, दोन तीन प्रकाराचे असतात, एक काळा मरून आणि एक व्हाईटसारखा ऑफ व्हाईट असतो, म्हणून मी हा एक घेतला आहे. हा डब्बा एक अजून घेतला, म्हणजे असे तीन चार डब्बे घेतलेले आहेत. टेबलावर काजू बदाम दिसावे म्हणून ह्या अशा दोन बरण्या आणल्या आहेत. एकामध्ये काजू बदाम आणि एकामध्ये हे मनुका, असं सगळं हे तीन डबे मी आणलेले आहेत. हे तीन डबे घेऊन आलेले आहे मी. आणि हा एक डबा एक्स्ट्रा आहे बघा, मगाशी तुम्हाला दाखवला, त्याच्यातला हा एक अजून डबा आहे. गाळण कितीही कसल्या तरी आपल्याला कमीच वाटतात. एखादा चहा केला आणि घासायचं राहून गेलं तर एक तीन आहेत माझ्याकडे, पण मी एक अजून घेऊन आली असू दे, असावं म्हणून. आणि हे दोन लॉक माझे जरा खराब झाले होते, ते डीमार्टमध्ये ऑफरमध्ये मिळाले. हे दोन छान आहेत बघा. हे चार चाव्यांचं लॉक आहे, चार जणांकडे चाव्या असू शकतात, म्हणून मी हे चार चार चाव्यांचं दोन लॉक असू द्या, आपण लांब राहतो, सारखं सारखं बाजारात जायला होत नाही आपल्याला, म्हणून मी हे घेतलं. एक मला ही ट्रॉली हवी होती गॅसची, प्लास्टिकची आहे, ती दबलेली होती, तर मी म्हटलं चला आता एक स्टीलचीच आपण घेऊन टाकू. तर ही मला काहीतरी वन सिक्स्टी सिक्सला ह्याच्यामध्ये मिळाली. हँगर संपले होते.
तर हे मी हँगर दोन आणले. हे काहीतरी नाईंटी नाईन रुपीजला एक मिळालं. हे पण नाईंटी नाईन रुपीजला एक मिळालं. आणि हे परत अगेन हे एक मुसली आहे. हे मला वाटतं काहीतरी स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे हा. तर हे एक सेवन्टी फाईव्ह रुपीजला आहे. बघा, माणूस एकटं राहू दे, कसंही राहू दे, पण ज्या गोष्टी हव्या असतात त्या माणसाला हव्याच असतात. आणि मी तर नातवंड येणार आहेत म्हणून इतकी खुश झाले की माझी नातवंड येणार आहेत, आपल्या घरात कुठलं सामान नाही असं कोणीच म्हणता कामा नये. म्हणून मी लगबग करून डीमार्टला गेले आणि एवढं सारं सामान मी घेऊन आले. हे सगळं सामान जवळजवळ सहा हजार आठशे त्र्याऐंशी रुपयाचं आलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आवडला न स्किप करता बघायचा आहे, नक्की बघा आणि तेवढं सहकार्य करा. Thank you so much.